मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group nursery K G one K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
तुम्ही इतकी वर्ष झालं प्रस्थापित नेत्यांना मते दिली, परंतु ते स्वतःला राजे समजायला लागलेत. सामान्य जनतेकडे पाहायला त्यांना वेळ मिळत नाही. फक्त निवडणूक आली की जनतेजवळ यायचं आणि मतं मागायची. त्यांनी कधी विकासाची भाष्य केली नाही. स्वतःच्या हितासाठी ते निवडणूक लढवत आलेत, अशा शब्दात अपक्ष उमेदवार युवा नेते संदीप शेळके यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून सामान्यांचा आवाज दिल्लीच्या तख्तावर बुलंद करायचा आहे, असं प्रतिपादन केलं. काल शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी संदीप शेळके यांच्या प्रचारासाठी मेहकर डोणगाव येथे रोड शो काढण्यात आला होता. यावेळी प्रचंड प्रमाणात सामान्य जनता सहभागी झाल्यानं रोड शो सुपरहिट ठरला आणि संदीप शेळके यांचं भाषणही वादळी ठरलं. बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार तथा वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांचा जिल्हाभर झंझावाती प्रचार सुरू आहे. सगळ्यात आधी प्रचाराला सुरुवात करून संदीप शेळकेंनी प्रचारात आघाडी घेतली आहे. ठिकठिकाणी त्यांचा रोड शो काढण्यात येत आहे. यावेळी सामान्य जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गावोगावी शेळके यांचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान काल शुक्रवारी निघालेल्या रोड शो दरम्यान जनतेशी संवाद साधताना ते म्हणाले की प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध तुम्हाला ताकदीनं उतरावं लागणार आहे. जिल्ह्याचं भवितव्य घडवण्यासाठी सगळ्यांना आता क्रांती करायची आहे. दादाभाऊ साहेबांसाठी नाही तर सामान्य माणसाच्या विकासासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. धनशक्ती विरुद्ध ही लढाई आहे. तुमच्या पाठबळातून आपल्याला जिल्ह्याच्या विकासाचं ध्येय पूर्ण करायचं आहे. आपण विकासाचीच भूमिका घेऊन वाटचाल करत आहोत. आज जर जिल्ह्याच्या विकासासाठी विचार केला नाही तर भविष्यात अत्यंत भीषण अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा विचार करून मतदान रूपी आशीर्वाद देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. जिल्ह्याचा कायापालट केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असा शब्द यावेळी शेळकेंनी उपस्थित जनसमुदायाला दिलाय. तसेच दिल्लीच्या तख्तावर बुलढाणा जिल्ह्यातील जनसामान्यांचा आवाज आपल्याला बुलंद करायचा आहे, असेही शेळके म्हणाले.
नाही. आणि एवढं सगळं चालू असताना दोन हजार पैकी सतराशे बूथवर आपण बूथ बांधणी केलेली आहे. सतराशे बूथवर आपले बूथ एजंट आणि बूथ कमिटी आहेत. म्हणजे एका केला आहे. निवडणुका ताकदीने लढा. येणाऱ्या काळामध्ये वन बुलढाणा मिशनच्या.
City news Buldhana.
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास सात हजार छप्पन पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण चार हजार एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी, अकरा शहरे व एक हजार सहा गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत दहा हजार दोनशे एकोणनव्वद पॉईंट बारा कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण आठशे एक्क्याऐंशी कोटी, नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी एक हजार दोनशे सतरा पॉईंट एकोणावीस कोटी, किसान सन्मान नमो किसान योजना एक हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी, आवास योजना शहरी तथा ग्रामीण सात हजार पन्नास पॉईंट नव्वद कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची, साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.